सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्ट नाशिकच्या संस्थापक अध्यक्षा गुरुवर्य श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गणाधीश बँकवेट हॉल, मखमलाबाद, नाशिक येथे मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा झाला. डॉक्टर राखीताई मोरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर तसेच शिष्य भक्त परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमासाठी आलेल्या सर्वच शिष्य भक्तगणांनी राखीताईंचं औक्षण करत त्यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. डॉक्टर राखीताई मोरे या समाजकार्यात नेहमीच अग्रेसर असतात. अनाथ आश्रम, वृद्धाश्रम तसेच गरजूंना त्या नेहमी मदत करतात. सामाजिक बांधिलकी जपत प्रत्येक कार्यात त्या नेहमी अग्रेसर असतात. डॉक्टर राखीताईंनी जय जनार्दन अनाथ आश्रम तसेच वृद्धाश्रमात भेट देऊन लहान मुलांसोबत आपला वाढदिवस साजरा करून या बालगोपाळांनाही मायेची ऊब दिली. त्याचबरोबर काही ठिकाणी वृक्षारोपण करून त्यांनी निसर्गाचं संगोपन, पर्यावरण संरक्षण याबाबतही जनजागृती केली. सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राखीताई मोरे या आपल्या भक्तगणांसाठी देखील नेहमीच कार्यतत्पर असतात. त्यांच्या या स्वभावामुळे हजारोंच्या संख्येने आलेल्या भक्तगणांनी डॉक्टर राखीताई मोरे यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसाच्या निमित्ताने आलेल्या सर्वच मान्यवर भक्तगणांचे डॉक्टर राखीताई मोरे यांनी आभार व्यक्त करत आपलं मनोगत व्यक्त केलं.
जय अंबे, जय श्री महाकाल. नमस्कार. आज माझा अभिष्ट चिंतनाचा सोहळा. मी सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्टची संस्थापिका अध्यक्षा गुरुवर्य श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे. आजचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मी संस्थापिका अध्यक्ष याच्या पलीकडे गुरु म्हणून आज माझ्या अभिष्ट चिंतन सोहळ्याला माझे अत्यंत हृदयातून माझ्या भाविक भक्तांनी, माझ्या शिष्यांनी, माझ्या सामाजिक कार्यातील माझ्या सर्व समाजातील बांधवांनी, भगिनींनी, माझ्या लेकांनी अतिशय आनंदाने मला शुभेच्छांचा वर्षाव केलेला आहे. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या व्हॉट्सअप, इंस्टाग्राम जे टेक्निकल सपोर्ट सिस्टीम आहे त्याद्वारे मला शुभेच्छा देण्यात आला आहे. अतिशय माझं हृदय भारावून गेलेलं आहे आणि मी आजची दिनचर्या माझ्या जगदंबे चरणी सुरू केली. त्यानंतर आमच्या मानवता किन्नर समाजाच्या संस्थापिका अध्यक्षा सलमा गुरुजी नायकजी या माझ्या नात्याने नानीमा आहेत, त्यांचं मी प्रथम दर्शन घेतलं व माझ्या आजच्या अभिष्ट चिंतनाला सुरुवात केली, सोहळ्याला सुरुवात केली. माझ्या सर्व नाशिक जिल्ह्यातील समुदायातून मला अतिशय शुभेच्छांचा वर्षाव झालेला आहे. त्यानंतर मी आदिशक्ती अर्धपीठ आपल्या आई साहेब सप्तशृंगी माता इथे गडावर जाऊन दुपारी बारा वाजेची आरती घेतलेली आहे. मी आई साहेबांचं एकदम चरणाशी नतमस्तक होऊन त्यांना आज माझा सर्वांना सुखाचं ठेव ही प्रार्थना करून आलेली आहे. माझं पुढील भावी आयुष्य हे समाज कार्य व आध्यात्मिक कार्यासाठी वापरलं जावं किंवा मला शक्ती प्रदान करावी असं मी त्यांना भगवती चरणी प्रार्थना केलेली आहे. त्यानंतर आज गणाधीश बँक्वेट हॉल इथे माझ्या शिष्य परिवाराने माझे बोर्ड मेंबर उपाध्यक्ष श्री पवनदादा नारायण ताडगे, सचिव चेतन आत्माराम मोरे, खजिनदार सौ अनिता आत्माराम मोरे व सल्लागार धनश्री निंबा गरुड यांनी सुंदरसं एक कार्यक्रम इथे साजरा करून माझ्या सर्व भाविक भक्तांना, माझ्या मैत्रीपूर्ण परिवाराला, माझ्या सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांना सर्वांना बोलवून एक सुंदरसा कार्यक्रम इथे साजरा झालेला आहे. त्याद्वारे मान्यवरांचे मी एक स्वागत म्हणून त्यांना शाल आणि सुंदरसं झाड देऊन त्यांचा एक सन्मान वाढवला आहे. माझ्या भाविक भक्तांना आशीर्वाद दिला आहे आणि आजचा हा माझा अभिष्ट चिंतन सोहळा आनंदाने गोजीरवाणा आशीर्वाद रूपी चैतन्यमय वातावरणात माझ्या परमपूजनीय श्री माताजी यांच्या आशीर्वादाने पार पडला आहे. मी नाशिक जिल्हा निर्मल दरबार येथे जाऊन श्री माताजींचे आशीर्वाद घेतले आहे. मी सहजयोगासाठी मी कार्यरत आहे. मी स्वतः सहजयोगी आहे आणि अशा पद्धतीने मी खूप म्हणजे आजचा दिवस असा आहे की माझा आनंद गगनात मावत नाहीये, एवढं मला सुख, समाधान, आनंद, ऐश्वर मिळालं आहे. माझ्या जीवनात आजच्या या क्षणाला मी समाधानी आहे. आलेत त्यांचे आभार, नाही आलेत त्यांना हृदयापासून प्रणाम. आणि माझ्या पुढील वाटचालीस माझ्या जगदंबा आईसाहेब सप्तशृंगी माता, माझ्या परमपूजनीय श्री माताजी निर्मला देवी व माझे सर्व मी ज्यांना मानते श्री कपालेश्वर महाराज, श्री महाकाल यांना प्रणाम करते. आणि आजचा माझा आनंदाचा दिवस सुखाने समृद्धीने जो पार पडला आहे त्याबद्दल ऋण व्यक्तिरिक्त करते. जय अंबे, जय श्री महाकाल.
अं, सामाजिक कार्यकर्त्या राखीताई मोरे यांचा आज वाढदिवस आहे आणि आम्ही सगळ्या महिला भगिनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ते जमा झालेलो आहोत. खरं तर स्वतःसाठी प्रत्येक जण जगतो आणि ते शक्य आहे, परंतु इतरांसाठी जगणं, इतरांना आनंद देणं, इतरांच्या दुःखामध्ये धावून जाणं, इतरांना आपल्या सुखामध्ये सहभागी करून घेणं, ही सगळी कामे राखीताई करतात आणि म्हणून आम्ही सगळ्या महिला भगिनी त्यांच्यासाठी इथे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत.
गुरुवर्य श्रीमती राखीताई मोरे आज यांचा वाढदिवस. हे आमच्या प्रभागात अ, मोठ्या प्रमाणात समाजसेवा करत असतात. गोरगरिबांना कुठल्याही प्रकारची मदत लागली तर ते सदैव तिथे उभे असतात आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या प्रभागात खूप मोठ्या प्रमाणात चांगलं काम होत आहे.
त्यांच्या मालकांद्वारे ते आहे. धन्यवाद. कृपया आपण सापडायचे आहे आपल्या मौल्यवान वस्तू, पैसे, दागदागिने, मोबाईल फोन आपण सापडायचे आहे.
मी माझ्या वतीने, माझ्या उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख भव्य शुभेच्छा देतो.
आपण आहे. या उत्साहाच्या वातावरणामध्ये कृपया आपण आपली काळजी घ्यायची आहे.
आई तुळजा भवानी त्यांना उदंड आयुष्य दो, यश प्राप्ती दो.
आपल्या मौल्यवान वस्तू.
त्यांच्या हातून असंच समाजाची सेवा घडत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज गुरुवर्य राखीताई मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व मित्र परिवार इथे आलेलो होतो. अतिशय सुंदर कार्यक्रम राखीताईंनी आयोजन केलेलं होतं. इथं आल्यावरती आम्हाला कार्यक्रम बघून अतिशय छान वाटलं. राखीताई यांचं जे आता समाजात काम आहे, सम्यक धाम चॅरिटेबल ट्रस्ट, हे अतिशय सुंदर प्रकारे काम करतात राखीताई. आणि राखीताईंच्या बाहेर अ, जे याच्यात अ, भाविक वर्गामध्ये जे सोशल वर्किंग आहे हे अतिशय सुंदर आहे.
सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर राखीताई मोरे यांच्या वाढदिवसासाठी आलेल्या भक्तगणांनीही आपली मनोगत व्यक्त करत डॉक्टर राखीताई मोरे यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो ही सदिच्छा व्यक्त केली. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.